अहो, आज जेवणात काय बनवू?
बनव ना काही बी.
नाही नाही, तुम्ही सांगसान तेच बनवीन.
एक काम कर, वरण भात बनवून टाक.
पण ते आपल्या बाबूला आवडत नाही ना.
मग वांग्याची भाजी बनवून टाक.
कालच तर खाल्ली.
यही नहीं,
मग मटकीची भाजी बनवून टाक.
अभी और सुनिए.
ते बाबाले आवडत नाही.
मग काय बनवतं?
तुम्ही सांगसान ते.
पालक पनीर बनवून टाक.
घरी पालकच तर नाही आहे.
गोबीची भाजी बनवू.
ते आपल्या आईला आवडत नाही.
मग काय बनवतं?
तुम्ही सांगसान ते.
इडली सांबार बनव.
अगोदर सांगा लागत होतो, ते का वक्तावर होते?
एक काम कर, मॅगी बनवून टाक.
मॅगी काय जेवण आहे?
मग काय बनवतं?
तुम्ही सांगसान ते.